Solapur jiladhikari Kumar ashirwad यांनी जिल्ह्याभरात मंजूर रेखांकनातील OpenSpace बेकायदेशीर खरेदी विक्री व्यवहारांवर कडक कारवाईचे आदेश दिलेले असतानाच पंढरपूर शहरातील इसबावी परिसरात मात्र या आदेशांना खुलेआम धाब्यावर बसवले जात असल्याचा गंभीर प्रकार सुरू असल्याचे उघड होत आहे. इसबावी भागातील नगरपालिकेच्या मालकीची व गार्डनसाठी आरक्षित असलेली OpenSpace काही सोसायटी धारक व दलालांच्या संगनमताने गिळंकृत करण्याचा डाव आखण्यात आल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. अगदी मोक्याच्या जागेवर खाजगी पत्र्यांचे गाळे उभारून तोंडी कराराने विक्री करण्याचे प्रकार सुरू असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून पुढे येत आहे. विशेष म्हणजे पंढरी संचारने दोन महिन्यापूर्वीच राजकीय छत्रछायेत इसबावीत भूमाफिया सक्रिय या माथाळ्याखाली बातमी प्रसिद्ध करून प्रशासनाचे लक्ष वेधले होते. मात्र प्रशासकीय राजवटीमुळे या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष झाले. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार OpenSpace तसेच गार्डनसाठी आरक्षित जागेची कोणतीही विक्री बेकायदेशीर ठरते. अशा प्रकरणात नोंदी रद्द करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याचे स्पष्ट निर्देश असतानाही कायद्याला बगल देत तोंडी बोलीवर गाळे विकण्याचा धंदा सुरूच आहे. परिणामी इसबावी परिसरात भूमाफियांची मुजोरी वाढल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. नगरपालिकेच्या जागेवर गार्डनऐवजी पत्र्यांच्या गाळ्याचे जाळे उभे राहण्यामागे सर्वपक्षीय नेते मंडळींच्या चेल्या चपात्यांचे छुपे पाठबळ असल्याची चर्चा आता उघडपणे सुरू आहे. दरम्यान येत्या दोन दिवसात नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष प्रणिता भालके पदभार स्वीकारणार आहेत. पंढरपूरच्या जनतेने प्रचंड विश्वासाने आणि भरघोस मताधिक्याने त्यांना निवडून दिले आहे. गेल्या पाच ते सात वर्षात शहरात वाढलेली भूमाफियागिरी, रस्त्यांची दयनीय अवस्था, धुळीने त्रस्त झालेले नागरिक आणि एकूणच पंढरपूरची झालेली अधोगती या सगळ्या विरोधातील जनाक्रोशाचे प्रतिबिंब या ठिकाणी निकालात उमटले आहे. आता पदभार स्वीकारल्यानंतर रणरागिणी म्हणून ओळख मिळविलेल्या प्रणिता भालके यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता इसबावीतील या सोसायटी घोटाळ्यावर थेट हात घालावा, तसेच अनधिकृतपणे उभारलेले पत्र्याचे गाळे जमीनदोस्त करावेत अशी अपेक्षा पंढरपूरकर व्यक्त करत आहेत. कलेक्टरांच्या आदेशाच्या पार्श्वभूमीवरही जर शहरातील भूमाफियांवर ठोस कारवाई झाली नाही तर नगरपालिका प्रशासनाची विश्वासार्हता आणि व्यवस्थेवरील नागरिकांचा विश्वास दोन्हीही धोक्यात येईल.